500 रुपयाला. आणि ह्याच्यात लिवाची पॅन्ट 600.
दुपट्टा
ह्याची फॅशन आहे.
Jaipuri cotton pastel shade दुपट्टा छान आहे याचा.
हे सिल्क आहे आमचं, हे मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Kurti House या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील kurta set, co-ord set, one piece अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज बघणार आहोत. Kurti House हे दुकान द्वारकादास श्यामकुमार यांच्या दुकानाच्या अगदी समोर आहे. 500 रुपयाला पूर्ण सूट आहे.
500 रुपयामध्ये पूर्ण असं ओढणी येते फुल साईजमध्ये. 2.5 मीटर दुपट्टा येतो फुल साईज, Pure cotton, फक्त 500 रुपयाला.
हे प्युअर कॉटन आहे ना हे? okay, 500 रुपयाला.
हो, अशी सलवार वगैरे, सलवार येते.
आणि पॅन्ट कशी आहे याची? सलवार.
असे भरपूर कलर आहेत, वेगळे वेगळे कलर येते.
हे सगळे कॉटनचेच आहेत ना?
हो, प्युअर कॉटन.
आणि ह्याच्या सायझेस काय मिळतील आपल्याला?
एल पासून 4XL पर्यंत.
लार्ज पासून चालू आहेत.
हो, लार्ज पासून.
ओके.
असे भरपूर कलर येतील वेगळे वेगळे.
आणि सगळ्यांच्या स्लीव्ज आपल्याला 3/4 येतील.
3/4 येते. बघा, को-ऑर्ड सेट येतो कॉलरमध्ये.
Coordset
हो,
हे पण कॉटनमध्येच आहेत ना?
हे 600 मध्ये.
600ला सिंगल पीस.
हो,
ह्याची पॅन्ट कशी आहे?
हे फुल साईज आणि साईडला पॉकेट पण येतं,
पॉकेट आहे आणि पूर्ण इलॅस्टिकेटेड आहे दोन्ही साईडने.
एकदम फुल साईज. हे मीडियम साईज आहे.
अच्छा, ही मीडियम साईज आहे.
हा, कळी वगैरे भरपूर म्हणजे ह्याच्यामध्ये येते, कम्फर्टेबल राहतं.
ह्याच्यामध्ये अजून किती काय व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये?
भरपूर कलर वगैरे. हे बघा, हे एक क्वालिटी आहे. ह्याचा कपडा जरा वेगळा येतो. हे प्युअर कॉटन आहे.
Pure cotton. आणि हे कुठलं मटेरियल आहे?
हे वेगळं शाईन कपडा असतो ना, ते पॉकेट असतं साईडला.
अच्छा, ओके. याला पॉकेट आहे साईडला.
फुल साईज मध्ये हे असतं पॅन्ट.
ह्याची काय रेंज आहे?
हे पण 695, 95, 95, 690.
695ला. ओके. ह्याच्यामध्ये सायझेस काय आहेत?
साईज ह्याच्यात पण XXL पर्यंत, मीडियम पासून XXL पर्यंत.
मीडियम पासून डबल.
हो. नंतर ना हे सूर्यज्योती म्हणून आहे आमचं, हे मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां,
ह्याच्यात भरपूर हे आहे.
अच्छा, हे तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हो, स्वतःच. ह्याच्यात मीडियम पासून 4XL पर्यंत साईज भेटते.
मीडियम पासून 4XL पर्यंत.
हो, 795ला.
795.
हो, हे असं पॅन्ट येते, इलास्टिक वगैरे येतं त्याला, नॉट पण आहे, साईडला पॉकेट आहे आणि 2.5 मीटरपेक्षा जास्त दुपट्टा असतो याचा, फुल साईज एकदम.
पॅन्ट स्टाईल आहे. ओके.
याचं वॉशिंग नंतर कलर नाही जात ना?
नाही नाही, रफ अँड टफ कसं पण वापरा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही.
सुंदर आहे दुपट्टा याचा.
हो, एकदम बेस्ट. आणि फिनिशिंग वगैरे एकदम ओव्हरलॉक वगैरे येतं सगळं आतमध्ये.
हां,
हे बघ. आतून स्टिच वगैरे डबल शिलाई असते, काही प्रॉब्लेम नाही, कसं पण वापरा.
ओव्हरलॉकिंग आहे ओके. मार्जिन पण आहे थोडंफार.
हो, ह्याच्यात असं कलर येतील वेगळे वेगळे, कॅटलॉग पीस असते.
हां, सिंगल सिंगल पीस येणार.
हो हो, एक कलर एक डिझाईन असते.
व्ही नेकमध्ये.
हो, हे बघा, वेगळं नाही.
हे कुठलं मटेरियल आहे?
हे सिल्क आहे.
सिल्कमध्ये. ओके, म्हणजे फेस्टिव्हसाठी चालेल.
हो, रॉ सिल्क आहे. हो, फंक्शनल.
म्हणजे
हे बघा, असं पॅन्टला पण वर्क येतं.
पॅन्टला बॉटमला डिझाईन आहे,
हो, आणि असं दुपट्टा येतो.
दुपट्ट्यावरती वर्क आहे छोटं.
995. हो, वर्क नाही आहे, नॉर्मल असं टिकली वगैरे.
हां, टिकली आहे. हे कितीला सांगितलं?
995.
995ला. ओके. ह्याच्यामध्ये कलर्स असतील ना?
कलर डिझाईन येतील वेगळे वेगळे. हे बघा, असं कलर येतील वेगळे वेगळे. कॅटलॉग पीस, असं पॅन्टला पण वर्क येतो.
सेम पॅटर्नमध्येच येणार पॅन्ट पण.
हो, सेम डिझाईन येते वेगळे वेगळे. Jaipuri cotton, असं वेगळ्या स्टाईलमध्ये थोडंसं.
Jaipuri cotton. दिसतंयच खूप छान ते. हे काही नारा कट आहे का?
हे असं. हो, नायरा नाही आहे ते, नाही का वेगळं नेक निघाले आता.
हां, अच्छा.
जयपुरी कॉटनमध्येच आहे, प्युअर जयपुरी.
त्याला साईडला कट आहे का? हे पॅक साईडला कट आहे?
नाही नाही, पॅक असतं, पॉकेट असतं साईडला.
अच्छा, पॉकेट आहे.
हां, राऊंडमध्येच आहे पण छान.
हां,
हे दुपट्टा फुल साईज असतो आणि हे पॅन्ट.
पॅन्ट. हे प्लाझो आहे का?
हे 1495ला येते.
1495.
हो,
ही पॅन्ट वेगळी आहे का? प्लाझो आहे का पॅन्ट?
प्लाझो टाईप फुल साईजमध्ये अशी प्लाझो येते.
1495.
हो, हे शाईन कपडा असतो थोडासा.
शायनिंग आहे.
आणि हे बनारसी दुपट्टा.
दुपट्टा छान आहे याचा.
असे फुल साईजमध्ये. आणि पॅन्टला पण शाईनच आहे, शिमरमध्येच येतो पॅन्ट पण, शिमरमध्ये फुल साईज पॅन्ट आहे.
पॅन्टला वरती मागे इलास्टिक आहे का?
हो, मागे इलास्टिक आहे, पुढं पट्टी आहे.
आणि याच्या साईजेस काय असतील?
हे मीडियम साईज पासून XXL. ह्याच्यात पण वेगळे वेगळे कलर येतील.
मीडियम. हां, प्रत्येक पीस वेगळा असेल म्हणजे.
हो, हे बघा, हे 1595 असतं
1595,
कॉन्ट्रास्टमध्ये. हे 1495, हे 1200.
1200. वेगवेगळी प्राइस असणार आहे प्रत्येकाची.
हो, सगळ्यांचे वेगवेगळे रेट असतात, पण कमी कमी रेंजपासून अवेलेबल आहे.
हां, Fancy co-ord set.
असं साईडला पॉकेट येतं.
हां, दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत ना.
हो, असं कॉलर वगैरे. हे पॅन्ट येते, ह्याला ओढणी नाही येत, प्लाझो येते खाली.
हां, प्लाझो आणि पॅन्ट इलास्टिकेटेड आहे ना.
हो, इलास्टिक फुल साईज.
याची काय रेंज आहे?
हे 1395, 1000 रुपये फुल साईजमध्ये फंक्शनल पार्टी.
1395 One piece. याच्यामध्ये साईज काय मिळेल?
ह्याच्यात पण मीडियम पासून डबल XL पर्यंत.
मीडियम, सगळ्यामध्ये मीडियमपासून साईज चालू होतात आपल्याला.
हो,
पूर्ण वर्क याला,
असं, हो, असं बेल्ट वगैरे येतं.
वेस्ट बेल्ट पण आहे.
हो, असं बेल्ट पण येतं. 1000 रुपये फक्त.
1000 रुपये. याच्यामध्ये अजून कलर्स किती आहेत?
हो, कलर भरपूर आहेत, सगळे इंग्लिश कलर येतील.
लाईट शेड येतील सगळ्या.
हो, असे कलर येतील इंग्लिश इंग्लिश शेड आहेत सगळे.
हा सुंदर दिसतोय.
हो, छान आहे असं बांधणीमध्ये वर्क आहे आणि हे अटॅच बेल्ट असल्यासारखं आहे.
ह्याला बेल्ट आहे. ओके.
असं सुंदर वर्क आहे.
बांधणीमध्ये पण अजून कलर असतील ना वेगवेगळे?
हो, कलर आहे.
600 रुपयाला
हो, 600 रुपयाला पूर्ण ड्रेस.
पूर्ण ड्रेस आहे.
हो, 600 रुपयाला पूर्ण ड्रेस.
हे कॉटन्स मटेरियल आहे का?
हो, कॉटन मीडियम पासून डबल XL पर्यंत असते याच्यात.
अच्छा, ह्याच्यामध्ये दुपट्टा पण आहे.
हो हो, फुल साईज एकदम 600ला.
600 पासून. सुंदर आहे,
हो, सॉफ्ट आहे दुपट्टा एकदम मलमल कॉटन.
एकदम सॉफ्ट आहे. हो,
हे बघा, असे कलर येतील वेगळे वेगळे, असे कलर आहेत वेगळे वेगळे डिझाईन.
हे ह्याच्यातले कलर आहेत ना सगळे?
हो, हे असे कलर येतील.
हा कलर सुंदर आहे.
हो, ह्याच्यात Jaipuri Cotton पर्यंत येतं, 1495 पर्यंत आहेत.
हां,
600 पासून 1495 पर्यंत.
600 पासून चालू होतात ते 1495 1500 पर्यंत आहे.
हो, 1400 पर्यंत आहेत, 1500 पर्यंत. प्युअर Jaipuri Cotton घ्यायचं असलं.
Pure Jaipuri cotton. Okay.
V neck मध्ये सेट येतात.
V नेकमध्ये
हो, आणि ऑर्गेन्झा दुपट्टामध्ये येतो फुल साईज.
दुपट्टा ऑर्गेन्झाचा आहे. मस्त आहे दुपट्टा ह्याचा.
हो, दुपट्टा छान आहे, पूर्ण थ्रेड वर्क येतो फुल साईज मध्ये, छान आहे. आता हे ह्याची फॅशन आहे सध्या,
हो, ऑर्गेन्झाचा.
ऑर्गेन्झा दुपट्टा.
ह्याची पॅन्ट कशी आहे?
पॅन्ट पण अशीच आहे, नॉर्मल येते,
इलॅस्टिकेटेड आहे दोन्ही बाजू.
इलास्टिक आहे फुल साईज मध्ये, प्लेन पॅन्ट असते.
ह्याची प्राइस काय आहे? Plain pant 15.
1595. असं बनारसी दुपट्टा येतो.
बनारसी दुपट्टा.
हो, ह्याची पण रेंज 1695 वगैरे.
1695. ओके. ह्याच्यामध्ये अजून कलर्स किती आहेत?
हो, दोन कलर येतात, नेव्ही ब्लू कलर एक आहे, हा एक.
दोन कलर. हां, हा एक कलर. Okay.
हे बघा, हा एक येतो.
Navy blue.
होय, हे digital dupatta,
Digital print.
Flower print असा दुपट्टा येतो छान.
मस्त आहे. याला साईडला डिझाईन पण आहे.
हो, साईडला डिझाईन पण आहे, पॅन्टला पण वर्क आहे. असं पॅन्टला वर्क.
बॉटमला वर्क आहे.
ह्याचा नेक पण सुंदर आहे, असं वेगळं.
नेकचं वर्क पण छान आहे.
हो, छान आहे, नाजूक वर्क आहे.
पेस्टल शेडमध्येच आहे.
हो, पेस्टल तीन कलर येतील ह्याच्यात.
ह्याची काय रेंज आहे?
हे पण 1600 1700 शेडेडमध्ये दोन कलर येतील ह्याच्यात.
1600. ड्युएल शेडमध्ये.
हो, आणि असा सुंदर भरलेला ऑर्गेन्झा दुपट्टा.
ऑर्गेन्झाचा दुपट्टा. दुपट्टा छान आहे याचा.
हो, फुल साईज.
आणि पॅन्ट कशी आहे याची?
ह्याची पॅन्ट अशी नॉर्मल पॅन्ट आहे, शेडेडमध्ये डार्क कलर आहे.
हां,
हे दोन कलर आहेत ह्याच्यात, एक येल्लो कलर आहे आणि एक हा कलर आहे.
अच्छा, हां, दोन कलर.
हे बघा, असा हा एक कलर आहे.
ह्याची काय रेंज आहे?
हे पण असं 1700 1800.
1700. नायरा कटमध्ये.
हो, मसलिन सिल्क कपडा आहे.
मसलिन सिल्क ना?
हे 1495.
1495.
हो, असं पॅन्ट प्लेन येते, ओढणी पण प्लेन आहे.
कॉन्ट्रास्ट.
हो, आणि ओढणी फुल साईजमध्ये वर्क ह्याच्यामध्ये प्रिंटमध्ये फुल साईज असं गोटापत्ती वर्क येतो.
डिझाईन सुंदर आहे याचं.
नॉर्मल आणि डिजिटल दुपट्टा ऑर्गेन्झामध्ये.
डिजिटल प्रिंटवाला दुपट्टा.
हो, ऑर्गेन्झामध्ये.
ऑर्गेन्झाचाच आहे. आणि पॅन्ट कशी आहे याची?
पॅन्ट नॉर्मल येते. हो, याच्यात पण मीडियम पासून XXL पर्यंत आहे.
इलास्टिकेटेड दोन्ही बाजूला. मीडियमपासून XXL. याची काय प्राईस आहे?
हे 1500 रुपये.
1500 रुपये.
हे पूर्ण ऑर्गेन्झामध्ये
पूर्ण ऑर्गेन्झामध्ये.
फ्लावर प्रिंटमध्ये
हां,
असं स्ट्रेचेबल पॅन्ट येते ना.
पॅन्ट स्ट्रेचेबल आहे.
हो, ओके. हे 1395. 95.
1395.
हो.
दुपट्टा प्लेन आहे का?
हो, दुपट्टा टिकली वर्कमध्ये असं फुल साईज असं पिको वगैरे सगळं केलेलं आहे फुल साईज.
हा को-ऑर्ड सेट आहे का?
हो, प्युअर मसलिन सिल्क आहे.
Pure muslin silk.
याला दोन्ही साईडनं पॉकेट येतं.
हां, दोन्ही साईडला पॉकेट.
हो, आणि असं अफगाणी पॅन्ट येते.
इलॅस्टिकेटेड बँड आहे.
हो, हे 1300 रुपये.
स्लीव्हजला पण वर्क आहे.
असं ऑर्गेन्झा दुपट्टा येतो पूर्ण भरलेला, फुल साईजमध्ये. असा फुल साईजमध्ये खाली प्लेन येतं, फक्त गळा वर्क आहे.
सुंदर आहे पीस.
हां, पूर्ण भरलेला आहे दुपट्टा वगैरे.
पूर्ण दुपट्टा भरलेला आहे तो. ओके.
आणि ह्याची पॅन्ट नॉर्मल येते.
पॅन्ट प्लेन असेल.
हो, हा 1795ला बसतो.
इलॅस्टिकेटेड. कितीला?
1795.
1795.
हे असं फुल ड्रेस आहे.
फुल ड्रेस.
हो, 795मध्ये.
कितीला?
795.
795ला.
हो हो, कॉन्ट्रास्ट मॅचिंग बाटिकमध्ये.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे. बाटिक प्रिंट कॉन्ट्रास्ट फार छान दिसतो याचा.
हो, पॉकेट साईडला आणि असं शेडेड दुपट्टा आहे फुल साईजमध्ये.
दोन्ही पण शेड आहेत त्याच्यात. हे कॉटनच आहे ना?
हो, आणि ह्याच्यात असं भरपूर कलर आहेत वेगळे वेगळे.
दुपट्टा पूर्ण आहे.
कॅटलॉग पीस आहे पूर्ण.
ओके.
हे लायराची लेगिन आहे, 280ला विकतो.
हां, 280 रुपये.
हो, याची MRP 400-500च्या जवळपास आहे.
अच्छा, ही 280ला मिळेल त्यांची.
हो, 280ला आम्ही होलसेल रेटमध्ये देतो.
Okay okay.
हे भरपूर कलर वगैरे सगळं त्याच्यामध्ये भेटून जाते. लायरामध्येच पॅन्ट आहे, पॉकेट वगैरे असतं ह्याला.
हां, हे पण 280च का?
हो, नाही नाही, 350.
ही 350 रुपये. ओके.
लिवाची पॅन्ट आहे,
हां,
स्ट्रेचेबल असते फुल.
पूर्ण स्ट्रेचेबल आहे.
हो, कॉटन बेसमध्येच आहे, फुल साईजमध्ये.
हां,
याला साईडला पॉकेट वगैरे येतं.
साईडला पॉकेट आहे. एक सिंगल पॉकेट आहे ना?
हो हो, याचं लॉक बघा, ओव्हरलॉक एकदम हे आहे, कसं पण वापरा, काही नाही प्रॉब्लेम.
शिलाई उसवणार नाही त्याची.
नाही नाही, लिवाची, लिवा ब्रँड आहे.
लिवा ब्रँड. ह्याची काय रेंज आहे?
ह्याच्यात भरपूर कलर वगैरे भेटते.
ह्याची काय प्राईस आहे?
400 रुपये.
400 रुपये. ह्याच्यात कलर्स भरपूर असतील.
भरपूर कलर आहे.